Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुळजापूर लातूर रोड काक्रंबा बायपास येथे शेतामध्ये शॉर्टसर्किटमुळे आग लागली आहे. कुठलीही जीवितहानी झाली नसून शेतामध्ये आंब्याचे झाड व तसेच नारळाच्या झाडाचे नुकसान झाले आहे. तुळजापूर नगर परिषद, तुळजापूर अग्निशामक यांच्या वतीने पूर्णपणे आग विझविण्यात आली. नगर परिषद कर्मचारी देविदास देवकते, विभाग प्रमुख संजय बनसोड, fireman Harshad Kshirsagar, fireman Meghraj Shinde, Ganesh driver यांच्या मदतीने पूर्णपणे आग विझविण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चांगुल्ले.
इकडे कुठवर आहे? पुढं पुढं कुठवर आहे? एवढंच आहे.
तुला दोन नंबरचा पैसा येते म्हणा. झालं का नाही आंब्याचं नुकसान? पूर्ण आंब्याचं नुकसान झालं का नाही?
ऑनलाईन वाढला किंवा
अहो, दोन पूर्ण गेले.
तिथून तिथून.
काय करावं ते कळत नाही.
इकडे व्हिडिओ करा.
यावर्षी सगळीकडे पेटा लागले, आमचं पेटलं ना, भर झालं तर पेटलंच नाही.
हॅलो, गजू काका आहेत का तिथं? करतो लगेच, गजू काकाच्या ह्याच्यावर करतो. वरून येले, वरून येले. हो, पाणी हो का, हो का, वर वर वर.
वर केलं नाही.
गाडी फसून ना परत चिखलात.
वाट तिथलं हे केलं नाही काय?
अहो, लय स्पीड आणली गाडी पट म्हणून जाऊन तात्काळ. माहित नाही आपल्या नगरपालिकेचं.
काय?
मग काय, जवळ येऊ देत नाही.
अरे, येऊ दे ना जातं म्हणतात ते. आम्ही इथं मध्ये काय केलं तिकडे.
घागरीन बकेट आणून काय उपयोग?
घागरीन बकेट आणून
काय
जेवढा आहे तेवढा हातात तेवढा तर करणं भाग आहे का नाही?
बाप म्हणजे दिसायला पण आता जेवढं तेवढं करायचं काम.
हा हा, अजून एकदा पाणी मारायला लावू की.
हा, तो तिथं बाप म्हणजे जवळ येऊ देणार झाले.
तुम्हाला माहित नाही का?
अहो, दूर निघाल्यावर पळत आला बापलेक म्हणलं तर दूर निघाल्या निघाल्या पळत आलो. मग ते आता ऐकत आहे का ते? तिथून घागऱ्या तिथून हाव जाऊन आणलं आमच्या घरचं पाणी आणलं.
हो का, ही झाडं सगळे हो का बुड दोन लाईनी गेल्या बरं का पूर्ण.
ते बी गेले का?
आंब्याचे बी गेलेत, दोन लाईनी गेलेत.
हा, लय पेटलंय की.
हा हो का, अजून
त्याचे व्हिडिओ शूटिंग काढून तो व्हिडिओ साठी
काढले काढले
व्हिडिओ शूटिंग काढून तो म्हणजे
काढले. ती कुठल्या आमदार का बिमदार कोण आहे बनसोडे येडा कुठला आहे ती आमदार का काय, त्याचं वायर आहे म्हण.
हा,
वायरनं ही झाले, कट झाले, पेटलंय त्याच्यानं.
ते पलीकडल्या लाईनला झाले का म्हणजे रस्त्याकड?
हा हा हो का, या रस्त्याला इकडं वर जात होती वायर गेले म्हण की त्या झाडातून
काय माहिती काय बोंबलले की काय नाही की तिच्या.
गेले. हो का, ही वायर हो का, ही वायर कट करून काढले आता.
मग इजलं का नाही आता?
ऐका आता इजवालेत आली गाडी.
हा,
अरणाचं पेटलं होतं, वाप लागाले सगळं ड्रीप केलेलं काटा निघाला ड्रीपचा.
गेलं का?
गेले ड्रीप कामातून गेले, झाडं गेले. बाई कसले जळाले झाड.
पण ते दिसाना घेत तुझं ते
हा
दिसाना दिसाना.
थांबा एक मिनिट. आता
ते रोड कडल्या लाईनच गेले का?
हे काही पूर्ण पलीकडल्या बुडात बघा पेटले अजून पलीकडल्या साईडला. अरे मा केबल कट केले का? केबल काय करत ना कुठला आमदार बिमदार कोणाला घेण्याचं नाही इथं. आंबाई बोलतो आता मी त्याला फोनवर बोलतो. त्याला काय आमदार आपल्या जीवावर येते ती निवडून. लोकांचं नुकसान करतो का म्हणा बेटा इथं. तुला 2 नंबरचा पैसा येते म्हणा. झालं का नाही आंब्याचं नुकसान? पूर्ण आंब्याचं नुकसान झालं का नाही?
दोन लाईन वाढल्या की हो.
अहो दोन हे पूर्ण गेले तिथून तिथून.
मग ते दोन लाईन पूर्ण याकडे त्याकडे वाढल्या.
देणार आहे का त्यानं आमदार बिमदार राहिलेला?
लाईन टाकलं आपलं नुकसान व्हायला की पण.
कोण बनसोडे आमदार म्हण. वायर नेले ना इथून. बंद केले वायर तिकडं कट करून टाकले.
कट केली आता
कट केले वायर तिकडं टाकले.
आपण वाढलं कुठनं कट केले
हो का हीच आवडते वायर? हो का ही त्यांचंच आहे का? इथलं गडी कोण आहे यांचं? गडी कोण आहे?
ही पडक आहे का ही?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.